नमस्कार मित्रांनो, कसे आहात? आपल्या चॅनलवरती तुमचं खूप खूप स्वागत आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, आपल्या जीवनात बऱ्याच अशा गोष्टी असतात त्याचे पालन आपण केले नाही तर त्याचा त्रास आपल्याला खूप होतो. तसेच बऱ्याच शास्त्रांचा आपल्या जीवनात खूप परिणाम जाणवत असतो. याकडे आपण लक्ष अवश्य दिले पाहिजे. जसे की वास्तुशास्त्र, या शास्त्राचा परिणाम आपल्या जीवनात बऱ्यापैकी जाणवत असतो. जे लोक या वास्तुशास्त्राच्या नियमांचे पालन करत नाहीत त्यांना वास्तुदोष होऊ शकतो. तर मित्रांनो, ज्यावेळी आपण घराचे बांधकाम करण्यासाठी सुरुवात करतो त्याआधी आपण वास्तुशास्त्रानुसार त्याची निर्मिती करतो. घरातील प्रत्येक वस्तू वास्तुशास्त्रानुसार जर आपण त्या वस्तू योग्य दिशेला ठेवल्या तर त्याचा परिणाम आपल्या जीवनात योग्यरित्या होत जातो. पण जर का नाही वस्तू वास्तुशास्त्रानुसार ज्या जागेवर ठेवायच्या आहेत त्या जागी ठेवल्या गेल्या नाहीत तर त्याचे परिणाम वाईट होतात. आपल्या कामात अडथळे येऊ शकतात, आपल्या वास्तुदोष होऊ शकतो. वास्तुशास्त्रामध्ये प्रत्येक वस्तूची जागा दिलेली आहे. पाण्याची, देवी देवतांची, अग्नी, झोपण्याची, पैसे ठेवण्याची जागा सांगितली गेली आहे. या वस्तू योग्यरित्या त्याच्या जागी ठेवल्या तर आपल्या घरात सुख समृद्धी आल्याशिवाय राहत नाही. जर का या वस्तूंच्या जागा चुकल्या किंवा चुकीच्या पद्धतीने ठेवल्या गेल्या तर त्याचे परिणाम योग्य होत नाही. वास्तूमध्ये वास्तुपुरुष असतो. यामुळे वास्तूमध्ये वास्तुपुरुषांचे डोके ईशान्य दिशेला असतात तर पाय हे नैऋत्य दिशेला असतात. त्यामुळे दिशेला आणि त्या वास्तू ठेवण्याच्या दिशेला किंवा जागेला खूप महत्त्व आहे. जर का पाण्याच्या जाग्यावर अग्नी आणि अग्नीच्या जागेवर पाणी ठेवले तर त्याचे परिणाम वाईट होतात. त्यामुळे जर का आपल्या घराची रचना ही वास्तुशास्त्रानुसार केली तर त्याचे परिणाम खूप चांगले होतात. पण सर्व गोष्टीकडे योग्य लक्ष देतो, परंतु पाण्याची योग्य दिशा कोणती याकडे लक्ष देत नाही. पिण्याच्या पाण्याची योग्य दिशा कोणती, सांडपाणी कोणत्या दिशेला सांडावे, पाणी साठवून ठेवण्याची जागा कोणत्या दिशेला असावी, या सर्व गोष्टीचे पालन आपण केले पाहिजे तरच परिणाम खूप चांगले आपल्याला जीवन पाडतात. पाणी देण्याची दिशा योग्य ठेवली तर त्याचे खूप चांगले परिणाम दिसून राहतात.
घरात वास्तुशास्त्रानुसार पाणी ठेवण्याची योग्य दिशा कोणती? वास्तुशास्त्रानुसार विहीर, बोरिंग हे घराच्या ईशान्य दिशेला असावे. ईशान्य दिशेला विहीर बनवणे योग्य मानले जाते. यामुळे आपल्या वैभव आणि ऐश्वर्याची प्राप्ती होते. वास्तुशास्त्रानुसार जर जर का पूर्व दिशेला बोर पाडायची असेल तर उत्तर दिशेला थोडी जागा खोदावी. यामुळे आर्थिक परिस्थिती चांगली होते. तसेच भूमिगत पाण्याची टाकी तयार करण्यासाठी योग्य दिशा ईशान्य दिशा चांगली आहे. आपल्या छतावर जी पाण्याची टाकी ठेवायची आहे ती पूर्व आणि पश्चिम दिशेच्या मधोमध ठेवावी. वास्तुशास्त्रानुसार सांडपाणी घरच्या ईशान्य दिशेने बाहेर पडेल अशी रचना असावी. घरातील पिण्याचे पाणी हे पूर्व दिशेला असावे. जर पिण्याचे पाणी योग्य दिशेला ठेवले तर घरातील सर्व व्यक्तींचे आरोग्य चांगले राहते आणि घरात सुख समृद्धी नांदते. जर का कोणत्याही नळातून पाणी वाया जात असेल तर ते लगेच दुरुस्त करून घ्यावे, नाहीतर घरातील संपत्ती हळूहळू कमी होत जाते. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर नक्की एक लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.